आज आपण बनवणार आहोत हरभऱ्याच्या भाजीचे पराठे. नॉर्मली तुम्ही सर्व भाज्याचे पराठे खाल्लेले असतील, पण कधी हरभऱ्याच्या भाजीचे पराठे ट्राय केले का? खूप भारी लागतात, टेस्टी लागतात. नक्की एक वेळेस तुम्ही बनवून बघा. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले, माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. इथं हरभऱ्याची भाजी बारीक कट करून घेतली आहे स्वच्छ धुवून, आणि 2 कांदे देखील बारीकसर कट करून घेतलेले आहेत. इथं 5-6 हिरव्या मिरच्या, 8-10 लसणाच्या कळ्या, अर्धा इंच अद्रक मिक्सरमध्ये फिरून घेतले आहे. इथं 1 वाटी गव्हाचं पीठ आणि 1 वाटी मिक्स आटा घेतलेला आहे. जेवढे घरात आपले धान्य आहेत किंवा कडधान्य सर्व मिक्स करून केलेलं पीठ आहे ते, बाजरी, ज्वारी, नाचणी वगैरे, मुगाची मूग, हरभरे हे सर्व टाकून ते पीठ कसं बनवायचं त्याचा व्हिडिओ माझ्या चॅनलवर आहे, नक्की विजिट करा, तुम्हाला ती रेसिपी देखील खूप आवडेल. तर पीठ टाकून घेतल्यानंतर बारीकसर कट करून घेतलेली भाजी, कांदा टाकून घ्यायचा. नंतर जी आपण पेस्ट बनवून घेतली होती हिरव्या मिरचीची वगैरे, ती पेस्ट टाकून घ्यायची. सोबतच अर्धा चमचा ओवा हातावर क्रश करून घालायचा आहे, चांगला क्रश करायचा आणि टाकायचा. आणि सोबत अर्धा चमचा जिरे देखील टाकून घ्यायचे आणि थोडीशी हळद पावडर टाकायची, चवीनुसार मीठ टाकायचं, लाल मिरची पावडर टाकायची. लाल मिरची पावडर टाकताना हे लक्षात ठेवायचं की अगोदर आपण बऱ्यापैकी हिरव्या मिरच्या पेस्टमध्ये घातलेल्या आहेत, त्याच्या हिशोबाने वरतून लाल मिरची पावडर टाका, नाहीतर नाही टाकली तरी चालेल, किंवा हिरव्या मिरच्याऐवजी डायरेक्ट पूर्ण लाल मिरची पावडर वापरली तरी चालेल. सोबतच आता 1 चमचाभर कुकिंग ऑइल टाकायचं आहे. पीठ मळताना ऑइल टाकल्यानंतर जे पराठे आहेत ते एकदम खुसखुशीत बनतात, म्हणून नक्की पीठ मळताना थोडंसं एक दोन चम्मच ऑइल टाकून घ्यायचं. आता सुरुवातीला भाजीच्या मॉइश्चरमध्ये सर्व जिन्नस मिक्स करून घ्यायच्या, कारण भाजी धुवून घेतलेली आहे आणि भाजीमध्ये कांद्यामध्ये अंगचंच चांगलं पाणी असतं, मॉइश्चर असतं, म्हणून त्याच्यात अगोदर पीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं. म्हणजे जे आपण मीठ मसाले वगैरे टाकलेले आहेत ते पिठाला सगळीकडून लागतात. एक वेळेस सर्व जिन्नस छान मिक्स झाल्या की थोडं थोडं पाणी टाकायचं आणि मस्त जसं चपात्याला पीठ मळतो त्या पद्धतीने इथं पीठ मळून घ्यायचं. पीठ मळून झालं की लगेचच मी इथं पराठे बनवायला घेतलेलं होतं. तुमच्याकडं वेळ असेल तर तुम्ही 10 मिनटं पीठ नक्की भिजवून घ्या, म्हणजे आणखीन मस्त नरम आणि खुसखुशीत पराठे होतील.
तर मी पीठ मळलं की लगेचच तिथं पराठे बनवायला घेतलेले आहेत. आता पराठे तुम्ही तुमच्या हिशोबाने इथं बनवून घेऊ शकता. नॉर्मली जशा आपण चपात्या लाटतो त्या पद्धतीनेच उंडा करून मी इथं पराठे लाटून घेत आहे. तुमची चॉईस, तुम्हाला कसे पराठे हवेत तुम्ही तुमच्या हिशोबाने बनवून घेऊ शकता. ही रेसिपी मुलांच्या टिफिनसाठी एकदम परफेक्ट रेसिपी आहे. या पद्धतीचे वेगवेगळ्या भाज्या घालून मी नेहमी माझ्या मुलांच्या डब्यामध्ये टिफिनला पराठे देत असते किंवा नाश्त्याला ही परफेक्ट रेसिपी आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. आणि हरभऱ्याच्या भाजीचे तर आवर्जून एक वेळेस पराठे नक्की ट्राय करा. एकदा जर तुम्ही ट्राय केले ना, दरवर्षी तुम्ही हरभऱ्याच्या भाजीच्या सीझनमध्ये 2-3 वेळेस का होईना पराठे बनवूनच खाताल, इतके भारी पराठे हे लागतात. आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली तर लाईक शेअर नक्की करा. आणि तुम्हाला तूप आवडत असेल तर हे पराठे तुपात भाजले तरी चालतील. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपी सोबत.